जय महाराष्ट्र. आता बैठकीमध्ये बैठक चालू आहे. माझी इकडे मुंबईला बैठक चालू आहे तुमची तिकडे मेळावा चालू आहे. आणि सगळे हात दाखवतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये मला वाटतं बूथ प्रमुख आणि शिवदूत उपस्थित आहेत. हा? सगळ्या माझ्या शिवसैनिकांना सगळे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील सगळ्यांना जय महाराष्ट्र. आणि सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या मोठ्या संख्येमध्ये इथे उपस्थित राहिला. आताच मी जळगाववरून सुरुवात जी आहे जनसंवाद यात्रेची ती जळगावपासून सुरुवात केली. आणि जळगावमध्ये आल्यानंतर पाचीच्या पाचीच्या जागा आहेत आपल्या. त्या पूर्ण ताकदीने आपण जिंकू असा विश्वास देखील मला वाटला. कारण की तेवढ्या ताकदीने ताकदीने जे आहे ते आपण तिकडे काम करताय. आणि प्रत्येक जण प्रत्येक आपला आमदार जो आहे कार्यकर्ता जो आहे हा म्हणजे खूप चांगली संघटना आपण तिकडे उभी केली. आणि त्याचा प्रत्येक जो आहे तो मला तिथे आल्यानंतर कळतो. कारण की ग्राउंड लेवलवरती आल्यानंतर कोण कितना पाणी में हे सगळं कळतं. पण आज जळगावची परिस्थिती म्हणजे आम्ही नेहमी ठाण्याचं उदाहरण द्यायचो की संघटना कशी असायला पाहिजे. पण आता जळगावमध्ये आल्यानंतर सगळीकडे जळगावचं उदाहरण नेहमी देतो की जळगावची संघटना जी आहे एक एक कार्यकर्ता एवढा मजबूत आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने प्रत्येक जागा जी आहे ती जळगाव तालुक्यामधील असेल आजूबाजूची असेल आपली ती जिंकू आपण. आणि तसं काम किशोरप्पांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे लोक करताय. किशोरप्पांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला आपल्या त्या विधानसभेमध्ये पाचोऱ्यामध्ये. आणि मोठी कामं उभी केली. मला वाटत नाही की याच्या अगोदर गेले अनेक वर्ष आपण शिवसेनेचं काम करताय पण याच्या अगोदर इतका मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणि विकास कामं कुठे झाले असतील? आणि आपल्याकडे मला वाटतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थी पण मोठ्या संख्येमध्ये आहेत. बरोबर ना? आता आपण असे मेळावे जे आहेत ते शिवदूतांचे मेळावे म्हणजे अगोदर फक्त बूथप्रमुखांपर्यंत आपली संघटना काम करायची. आता शिवदूत हे शिवदूत आल्यानंतर अजून संघटना जी आहे काही कित्येक पटीने जे आहे त्याची ताकद वाढली. कारण की आपण तळागाळातील प्रत्येक गावातील प्रतिनिधी आहात. आपल्याला माहिती असतं की प्रत्येक गावामध्ये काय चालू आहे. आणि गेल्या दोन वर्षांमध्ये एवढे मोठे निर्णय माननीय मुख्यमंत्री मोदयांनी घेतले. माननीय आपले सगळे मंत्रिमंडळ असेल त्यांनी घेतले. आणि रेकॉर्ड तोड बरोबर आहे ना? रेकॉर्ड तोड. याच्या अगोदर एवढे निर्णय झाले होते का? एवढा निधी आपल्यापर्यंत पोहोचला होता का कधी?
आणि आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लेक लाडकी योजना म्हणजे महिलांना सक्षम करा. त्या महिला देखील मोठ्या प्रमाणात दिसत आहेत आजी पण दिसत आहेत सगळ्यांसाठी हे जे पंच्याहत्तर वर्षावरती वरील सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत बस प्रवास केला आपण. महिलांना अर्ध्या किमतीमध्ये अर्ध्या अर्ध्या डिस्काउंट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये एसटीचा प्रवास केला. महिलांना आता तीन गॅस सिलेंडर देखील मिळणार आहे वर्षाला. सगळ्यात मोठं टेन्शन असतं गॅसचं आपलं. सहा गॅस सिलेंडर आपल्याला लागतात ना सरासरी. आता तीन ची जबाबदारी तर सरकारने घेतली आहे. आणि बाकी जे आहे ते तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये तर देतच आहे. म्हणजे आता आपल्याला त्या पंधराशे रुपयामधून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ट्युशनची फी असेल बिल वीज बिल असेल त्याचबरोबर आपलं दवा असेल या सगळ्या गोष्टीची जबाबदारी म्हणजे पूर्ण कुटुंबाची एकंदरीत जबाबदारी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सरकारने घेतली. म्हणजे मुलगी जन्माला आली की त्याच्या अकाउंटमध्ये पाचशे पाच हजार रुपये. ती अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख रुपये. लाडकी बहीण योजनेमधून दर महिन्याला पंधराशे रुपये. आणि मला वाटतं प्रत्येक घरात दोन तरी महिला असतात की ज्या लाभार्थी आहेत. म्हणजे एका घरामध्ये तीन हजार रुपये. शेतकऱ्यांना जे आहे ते वीज बिल साडेसात एचपी पर्यंत फ्री करून टाकलं. ते वयोश्री योजनेमधून तीन हजार रुपये. त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे काही लाभार्थी आपण शोधले तर त्यांना सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये. म्हणजे सगळ्या पूर्ण कुटुंबाची जबाबदारी एकंदरीत माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारने घेतली. असं कधी झालंय का महाराष्ट्रामध्ये? पहिल्यांदा. म्हणून जसं मुख्यमंत्री मोदी काम करतात अठरा अठरा तास आता आपल्याला देखील जे आहे काही तास संघटनेसाठी पक्षासाठी आपला आमदार कसा मोठ्या मताधिक्याने निवडून येईल तिथे याच्यासाठी आपल्याला घरोघरी पोचायचंय. आता बूथवरती मगाशी सर आपण बोलत होतो आता आपल्याला ही बूथची लढाई आहे. प्रत्येक बूथ आपण जिंकला पाहिजे प्रत्येक बूथामध्ये जे आहे आपल्याला लीड मिळाले पाहिजे. कारण की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण काम करतो एवढ्या मोठ्या लाभार्थी आपण तयार केले एवढा निधी आणला आपण. आवाज येतो ना? तर आपण सगळ्यांनी बूथवरती शिवदूतांनी प्रत्येकाचा नवीन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट आपण सुरू केली. तर त्या कुटुंब भेटीमध्ये जर आपण सगळे आता एवढे इथे मला वाटतं किती हजारो लोक बसले. एवढे जर लोक लागले कामाला तर पाच दिवसामध्ये तुमचं पूर्ण मतदारसंघामधील प्रत्येक घर पिंजून होऊन जाईल. म्हणजे प्रत्येक घरापर्यंत आपण पोचू. तर आपण हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट सुरू केली पाहिजे. प्रत्येक घरापर्यंत गेलं पाहिजे त्यांना विचारलं पाहिजे बाबा माझी लाडकी बहीण योजनेमधून तुम्हाला लाभ मिळाला. शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे वयोवृद्धांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे कारण की आपण एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत लोकांना.
कधीच असं झालं नाही की एवढ्या गोष्टी आपण दिल्या. नेहमी कुठलंही सरकार आलं की फक्त आश्वासनच देतं. पण आपल्या सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिला तो खरा करण्याचं काम केलं. आपल्या आमदारांनी आपल्याला जे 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 मागितलं आपल्या एरियामध्ये त्या त्या गोष्टी देण्याचं काम देखील केलेलं आहे. तर आपल्याला मला सगळ्यांना निवेदन आहे की आजपासून आपण सगळ्यांनी कामाला लागा. प्रत्येकाने दहा दहा घरं जर रोज केली दहा घरं करणं सोपं आहे का अवघड आहे? आता जेवढ्या जोरात सोपं आहे सगळ्यांनी म्हणाले ना सगळ्यांनी उद्यापासून दहा दहा घरं करायची. हा दहा दहा घरं करायची. आपण जे केलेलं काम आहे शिवसेनेने माननीय मुख्यमंत्री मोदयांनी आणि त्याचबरोबर आपल्या आमदार साहेबांनी ते घरोघरी आपण पोहोचवलं पाहिजे. बघा प्रचार आपण करतो डोर टू डोर करतो. पण आता हा देखील.